तुझ्यासारखं रिकामं टेकडं नाही आम्ही.
अरे बापरे, आहे माहित
आज सुद्धा ऑफिस चालू
आम्ही पण नाही,
कळालं की आज आज कळालं
ठेवलंय, आज ऑफिस
समाजकार्य
कळालं
ठेवलंय, याचा
करण्यामध्ये आमच्या
कळालं आज कळालं की आज
अर्थ काम आहे म्हणून.
खानदान चाललंय.
त्या माझ्या वैयक्तिक बोलायचा अधिकार नाही तुम्हाला.
समाजकार्य करण्यामध्ये खानदान चालले.
रिकामा असू नाही तर मी ऐकता असू द्या, माझ्या
अरे पण तुम्ही मागासवर्गीय असताना असं माझ्या संग वागताय, तुम्हाला पटतंय का
तुम्ही
वैयक्तिक दृष्टीवर
नाही?
करा तुमचं काम
बोलायचा अधिकार नाही
तुम्हाला
करा की.
तुम्हाला.
पटतंय का नाही? लाजा तरी वाटतात का नाही?
काय अहो, तुमच्या
तुम्हाला लाज वाटायला
हा?
माझ्या वैयक्तिक
पाहिजे. तुम्हाला
अरे कधीतरी बोला की ह्यांचा
बाहेर
गाया करू नका.
स्टाफ कमी हाय, काय हाय, तुम्हाला तेवढा कसे पडलंय का कधी?
7 ते 8 वाजता, 7 ते 8 वाजताच करायची जयंती तुम्हाला.
हा? ठेव बोट खाली तुझा
हा हा
बोट खाली म्हणजे
फुटाण्या.
अधिकार आहे आम्हाला.
हा, आठ माणसं बोलते ते सरांनी मी एकटी बोलते, तुला लाजा वाटायला नको का हो?
हो हा
हा हा हा
लाजा लाज
सांगा बरं.
लाज वाटायला पाहिजे.
हा,
तुम्ही
पाहिजे.
कुठं लाज
महापुरुषाची जयंती साजरा
लाजा हो, तुम्हालाच नाही तर आम्हाला कशाला लाज
ठेवचाला रांडाच्या नो असली? हा,
शिव्यागाळा करायला
असते?
नाही तर कुठं कुठं एखाद्या मागासवर्गीय
अधिकाऱ्यातून शिव्यागाळा करायला लागले.
बरं राहू दे की.
लेडीजला छळताय अधिकाऱ्याला.
अहो मग लावा फोन पोलिसांना वगैरे बोलवा.
ए, जा येतं. तुझ्यासारखी रिकामी टेकडी नाहीये मी पोलीस कंप्लेंट करायला आणि हे करायला.
आम्ही तर कुठे आहे तुमच्यासारखे?
तुम्हाला उद्योगात सिद्ध नसतील काय म्हणून इकडे तिकडे फिरत असायला दिवसभर.
महापुरुषांची जयंती करा की हो.
तू जा रे, तुझ्या घरात करून दाखव आधी, जा.
घरामध्ये केलं म्हणून तर इथं दारात आलो तुमच्या महाराष्ट्राच्या ह्याच्यात.
अरे मग त्या शिवाजी महाराजांच्याकडे स्वराज्याची कन्सेप्ट आहे ना, त्यांची कन्सेप्ट घरापर्यंत राबव, गोरगरिबापर्यंत.
म्हणून तर केलो नाही की आत्ता आलो.
तुला शासकीय घर सापडतात का पैसे घ्यायला मापायला?
सगळे आल्यानंतर आत्ता करायला लागलो. हा कोण देते पैसे?
हा, कशाला काय आलाय ते
येणारे घेतात ते टेबला खालना,
आम्ही फायला साहेब घेत नाही
आम्हाला काय कळत नाही तेव्हा
नाही
पैसे.
दबाव टाकता एखाद्या लेडीजवर.
आपलं ताकद तुम्ही यांच्या इथं
त्या फाईलला किती पैसे ते आम्हाला माहिती आहे सगळं.
टेबला खालना कोण घेत? आम्ही घेतो का?
टेबलानं आम्हाला माहिती आहे सगळं.
हा,
काय
तुम्ही लॉबचं सांगू
कुणी
सगळं आम्हाला माहित आहे,
नका.
ना तुम्हाला सांगितलं?
सगळं तुमचं काय.
तू सर्व बाजूला हो, पाठीमागा. कुणी सांगितलं रे आज ऑफिस मध्ये यायला?
कोण?
माझं मी ऑफिसात काम आहे म्हणून चालू ठेवलं.
हा,
तुम्हाला बंद ठेवायचा अधिकार आहे ना.
मग तुम्हाला कुणी सांगितलं आत यायला? तुमचं काही काम आहे का आज माझ्या इथं ऑफिसमध्ये?
काम आलो ना आम्ही कळाला.
तुमचा ही घरी पाठवा.
मग तुम्ही काय करायचं
काय करायचंय ते
कोण गरीब माणूस आहे पाठवा तुम्हाला.
करा की, आम्ही इथं थांबलोय.
करा.
गरीब माणूस कोण कर्मचारी पाठवा. चला.
कशाला कर्मचारी पाठवू?
तुम्हाला काय करायचं असेल तर करा की, आम्ही आहे की इथं तर.
हाय की ना मी एकटी?
हा, गरीब कर्मचारी पाठवा की तुमचा.
हा, कशाला गाडी माझ्याकडे?
बाईला कशाला बोलायचं मग?
मी कार्यालय प्रमुख आहे.
तुमच्या बोलतो की तुमच्या कलेक्टरला बोलतो की तुमच्या बोलतो की मग येऊन जातो चालू की
जा की कलेक्टरकडे आज जा, जा की मग बोल जा, जा.
अहो मग तुम्ही बोलवा ना, तुम्हाला त्रास व्हायला तर तुम्ही फोन लावा, डिपार्टमेंट बोलवा, आम्ही आहेच
मग. तुम्ही सांगायची गरज नाही आम्हाला. तुम्ही सांगायची गरज नाही आम्हाला. आम्ही काय करायचं आम्ही सांगतो
तुम्ही जावा,
की इथं.
तुम्हाला, तुम्ही काय करायचं तुम्ही आम्हाला सांगू नका.
जावा तुम्ही, तुम्ही जावा, काय करायचंय ते.
आम्ही मालक नाही तुम्ही. तुम्ही जनतेचे सेवक आहेत.
आम्ही कुणाचे 2 मिनिटं पाठीमागं होत कधी सांगते. कुणाला शिकवताय रे तुम्ही?
अहो, तुम्ही जनतेचे सेवक आहे.
हे बघा, सेवक असेल ना तर आम्ही जनतेचीच कामं करणार, तुमच्यासारख्या टपोऱ्यांची नाही.
हा हा हा, मग आम्ही कोण आहे मग? आम्ही का पाकिस्तानचे कर्मचारी आहे का?
येऊन एका लेडीजला अरे 8-8 जण धमकवताय मला.
आम्ही का पाकिस्तानचे लोक आहे का? कोण धमकावले तुम्हाला?
हा, तुम्हाला काहीतरी वाटतं की नाही माहितीये
काय धमकावलं तुम्हाला? काय धमकावलं आम्ही?
तुम्हाला जर धमकावायचं
का? हा,
काय धमकावलं आम्ही तुम्हाला?
असेल तर तुम्ही काय करा ना
तुम्हाला
बर
कारवाई.
2 मिनिटं, तुम्ही
काय आम्ही धमकवलं?
तुम्हाला जर तसं वाटत असेल तर.
आल्यानंतर ना, तुम्ही आल्यानंतर काय काम होतं तुमचं? तुम्हाला कळालं ना कार्यालय प्रमुख मी आहे तर माझ्याशी बोलायचं ना तुम्ही.
तुम्ही होता का इथं?
माझ्या कर्मचाऱ्यांशी तुम्ही का बोलला?
तुम्ही होतो का?
का बोलला तुम्ही कर्मचारी रे?
तुम्ही होतो का? आम्ही आल्यावर तुम्ही होतो का?
अरे बाजूला. हा, नव्हती मी, गेली होती मी फील्ड वरती.
आम्ही आल्यावर तुम्ही होतो का? हा, बरं हे बाबा, हे थांबा.
आम्ही काय रिकाम, तुम्हाला टाइम आहे रिकामा, आम्हाला त्या टाइम रिकामा नाही.
हो थांबा जरा, थांबा थांबा. झालं का तुमचं? हो चला इकडे बाहेर.
मुकाट्याने जावा आता, मी तुम्हाला सांगते.
हो थांबा.
हा,
तुम्ही मालक नाही इथलं. हो, तुम्हाला कोणाला आम्ही बोललो का काय?
हो आम्ही शासकीय
बोलले माझे
तुम्हाला कोणाला शिव्या दिल्या गेलं का?
हो ऑफिसमध्ये थांबलो.
कर्मचारी आले माहिती का धमकवायला लागल्यात
मग
हे काय काय हे
म्हणून.
कोण धमकवले?
तुमची प्रॉपर्टी नाही.
तुम्ही धमकवल्याशिवाय ते
कुठला कर्मचारी म्हणलं?
जावा इथनं म्हणलं तर
बोलणार का तेव्हा धमकवायला लागल्यात म्हणून?
विचारा की कोणाला शिव्या दिले का?
हा,
कोणाला शिव्या दिले?
तुम्ही इथनं मुकाट्यानं जावा म्हणलं, तुमचं हे अधिकार नाही बोलायचं.
तुमचा अधिकार नाही कोणाला कुठं पाठवायचा.
मुकाट्यानं जावा. हे तुमच्या घरामध्ये आलो काय?
ह्याच्यावर आलो ना आम्ही.
तुमच्या घराच्या दारात थांबलो का आम्ही?
घरामध्ये काय इश्यू?
हा मग
मुकाट्यानं आता जावा मध्ये.
कशाला?
हा, उगाच मला धमक्या द्यायचे
का बरं जायचं?
शासकीय
नाही.
कोण धमकी दिली तुम्हाला?
बसा बघ.
हा.
हा.
ए बाबा, तू बघू नको बोलतो.
तसलं दमदाटी करू नका आम्हाला.
काय काम कर तुझं तुझं.
काय काय तुला टाकी देतो.
काय
तू आता तुला बोललो नाही त्याला कोणाला सरळ.
चल बनाना करू नको तुला.
काय
ए, तुम्ही आत व्हा, तुम्ही आत व्हा, तुम्ही आत व्हा.
तुला सांगायला लागलो, तू आहे ना?
चला आता चला.
काय
तुम्हाला काय करायचं ते करा. तुमचे जो फोटो वगैरे सगळे आहेत ना, तुम्हाला काय करायचंय ते करा.
ठीक आहे, चालतंय. तुमच्या विरोधात आम्ही कलेक्टर जाऊन बसतो.
जा जा, कलेक्टरचा नंबर देऊ का तुला? नंबर देऊ का कलेक्टरचा?
काय गरज नाही आंदोलन करत बसतो ना तर.
जा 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 जा
इथं कारवाई पाहिजे, नाही तर मी दिवस देतो म्हणतो.
जा. मी बी नाही तक्रार दिली तर विचार मग.
आम्ही पण, तुम्ही पण तीच आहे, आम्ही पण तीच आहे.
एक जण बोलत असताना आठ आठ जण धमकी देत होते म्हणून.
हो, तुम्ही पण तीच आहे, आम्ही पण तीच आहे.
लय लवकर तुला कळालं. तुम्ही पण तीच आहेत, मी पण तेच आहे.
हा काय तुम्ही पण तीच आहे, आम्ही पण महाराजांचा अपमान केला तुम्ही.
लय लवकर कळालं,
7 ते 8 वाजता
लय लवकर केलं तुम्हाला कळालं.
चला साहेब.
शासकीय जयंती 7 ते 8 वाजता व्हायला पाहिजे.
नमस्ते, मी विश्वजित नानासाहेब चुंगे, राष्ट्रीय छावा संघटना प्रदेश संघटक म्हणून काम करतो. काल छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण हिंदुस्थानाचे आराध्य दैवत असताना काल शासकीय कार्यालयाला सुट्टी असायला पाहिजे होती, पण काल सोलापूर येथील कौशल्य विकास मंडळ जे होतं ते उघडं असल्याने काही शिवभक्त, शिवप्रेमी व नागरिक हे का ऑफिस उघडं आहे कशासाठी म्हणून बघायला गेले असता तिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन झालेलं दिसलं नाही. त्याबद्दल गुड्डू शिंदे यांनी तिथं त्यांना विचारणा केली असता तिथल्या ज्या महिला अधिकारी आहेत, आयुक्त थोरात मॅडम म्हणून आहेत, त्यांनी त्यांना अर्वाच्यपणे शिवीगाळ करून धक्काबुक्की करून ऑफिसच्या बाहेर काढलं व ते सरळ तिथं बोलत होते की हे माझं ऑफिस आहे, माझ्या ऑफिसमध्ये मी काय करेन ते माझंही आहे. आणि त्यानंतर ह्या सर्व शिवभक्तांनी जेव्हा आवाज उठवला तर ते का कोणत्या विशिष्ट जातीचे नव्हते, तर तिथं जातीचा उल्लेख करून त्याच मॅडमनी ह्यांना दमदाटी केली की मी तुमच्यावर कायदेशीर कारवाई करीन. आमची एवढीच मागणी आहे जिल्हाधिकारी साहेबांना व प्रशासनाला की ह्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करायची शक्यता आहे का, तर प्रशासन सत्याबाबत आवाज उठवल्याबद्दल ह्यांच्यावर गुन्हे दाखल करू शकतं, म्हणून आम्ही रीतसर ह्याबाबत निवेदन अर्ज जिल्हाधिकारी कार्यालयाला दिलेला आहे. आणि ह्यांच्यावर जर कारवाई झाली नाही या मॅडमवर तर त्याबाबत सविस्तर सर्व संघटना, एक नाही सर सामाजिक सर्व संघटना याबाबत तीव्र निषेध करून पुढील मार्ग स्वीकारतील.
आपलं नाव?
जय भीम, जय शिवराय. माझं नाव गुड्डू शिंदे. काल जे शिवाजी महाराजांच्या जयंती दिवशी जी घडलेली घटना आहे ते अत्यंत फार चुकीचे आहे. त्या महिलेविरुद्ध, त्या अधिकाऱ्याच्या विरुद्ध मी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन महिलेच्या विरुद्ध तक्रारी अर्ज दिलेला आहे. आणि
काय मागणी आहे तुमच्या आता?
त्या महिलेने शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला येऊन नतमस्तक होणे आणि नाक घासणे एवढंच आमची इच्छा आहे.
तसं नाही झालं तर?
तसं नाही झालं तर आम्ही तीव्रपणे तीव्र निषेधार्थ तिच्या विरोधात आंदोलन करणार आहोत.